नागपूर शहरात तथाकथित बिझनेस जिहाद सातत्याने सुरूच आहे. कधी हिंदू व्यापाऱ्यांवर थेट हल्ले, कधी शिवीगाळ, दमदाटी आणि बेइज्जती, तर कधी दुकानांमध्ये दहशत माजवून हिंदू व्यापाऱ्यांना आपला व्यवसाय सोडण्यास भाग पाडण्याचे प्रकार खुलेआम सुरू आहेत. चौदा डिसेंबर रोजी नागपूरच्या पडोळे नगर भीम चौक परिसरात जिहादी अक्रम शेख आणि त्याच्या मुलाविरोधात पहिली F I R दाखल करण्यात आली होती. मात्र धक्कादायक बाब म्हणजे त्या F I R नंतरही पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही आणि याच पोलिसी निष्क्रियतेचा फायदा घेत आज पुन्हा एकदा जिहाद्यांनी हिंदू व्यापाऱ्यांवर हल्ला केलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हल्लेखोरांची दहशत स्पष्टपणे या फुटेजमध्ये दिसून येते. या प्रकरणात पीडित हिंदू व्यापारी नरेश मटाले आणि त्यांचा मुलगा करण मटाले यांनी आपल्यावर झालेल्या हल्ल्याची आपबीती सांगितली आहे. नेमकं काय घडलं, हल्लेखोरांनी कशा प्रकारे धमक्या दिल्या आणि F I R असूनही पोलिसांनी डोळे का झाकले, हे सर्व जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांच्याकडून.
नागपूर जिहाद परत एकदा लँड जिहाद सोबतच बिझनेस जिहाद दिसून आला आहे. आता सध्या मोबाईलचे दुकान आणि मोबाईलच्या दुकानातून चालणारा व्यवहार हा जर प्रामाणिक असेल तर व्यवसाय तुमचा वाढतो, पण त्याच दुकानात जर गैरव्यवहार होत असेल तर तिथे येणारा फुटफॉल हा आपोआप कमी होतो. पण अशात जर जिहादी मानसिकता दुसऱ्याचं दुकान सुरूच ठेवायचं नाही अशा जर विचारांची असेल तर काय होऊ शकतं हे आज आपण या नरेश भाऊंच्या दुकानात काय झालं हे जाणण्याचा प्रयत्न करूया. दादा थोडं समोर या. दादा, काय झालं? तुम्ही सांगितलं की परवाच्या दिवशी पण तुम्ही इथे F I R करायला आला होतात, आज परत इथे एफ I आरला आला आहात. नेमकं काय झालं आहे आणि कोणी तुमच्यावर ही सगळी आज सकाळी झालेली जी काही जबरदस्ती होती ती काय होती आणि कोणी केली?
माझी शॉप जयभीम चौक, पडोळे नगर, पुलियाजवळ आहे. करण सेल केअर. मी त्याचा वडील आहे. अक्रम शेख स अक्रम शेख, त्याचा मित्र सुरेंद्र निखारे आणि त्याची मिसेस आणि त्याचा मुलगा मा हा माझ्या शॉपवर धमकी देण्याचा, मर्डर करण्याचा प्रयत्न करायची.
अक्रमचा.
आज पण सकाळी मर्डर करण्याकरता धमकी देऊन गेला आहे. त्यानिमित्त मी चौदा तारखेला कंप्लीट केली. साडेनऊ वाजता मी द दहा वाजता, साडेआठ वाजता पोलीस स्टेशनला आलो होतो. पोलिसांनी साधी कंप्लेंट लिहिली, त्याच्यावर कारवाई केली नाही. दु पुन्हा आज त्यांनी आमच्या दुकानावर हमला केला, म्हणून आम्ही पुन्हा पोलीस स्टेशनला आलो आणि डबल कारवाई करण्याची मांग करत आहे.
बिलकुल. परवाच्या दिवशी दादा कोण दुकानात होतं आणि काय झालं होतं?
अ, रविवारची गोष्ट होती, चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. माझे वडील अ, लवकरच सकाळी दुकानात गेले आणि शॉप ओपन केली आणि त्यानंतर मी मला बरं नव्हतं वाटत, तर मी थोडा लेट गेलो एक तास. तर द साडेदहाच्या दरम्यान अ, त्याचे जे वडील आहे आफताब शेखचे, अ, अक्रम शेख आणि त्याच्यासोबत त्याचा मित्र सूर्यन निखारे आणि त्याची बायको ही सोबत अ, पप्पाजवळ आले आणि पप्पांना धमकी देत होते की जर तुम्ही दुकान इथून बंद केली नाही तर आम्ही तुझी दुकान तोडफोड करू आणि जीवाने मारण्याची धमकी पण दिली. तर हे एक स- असामाजिक कृत्य आहे आणि यावर लवकरात लवकर ॲक्शन व्हायला पाहिजे, हीच आमची एक इच्छा आहे आणि पूर्ण समाजाची हीच इच्छा आहे.
बिलकुल. अ, दुकान जेव्हा सुरू झालं तेव्हापासूनच तुम्हाला हा त्रास आहे की आता नव्याने सुरू झाला?
मॅडम, हे नव्याने नाही आहे, हे जुनंच आहे. ॲक्च्युली जेव्हा मी दुकान सुरू केलं होतं दोन वर्षा अगोदर, तेव्हा पण त्याची आई होती आफताब शेखची, ती पण मला म्हणाली की तू कोणाला विचारून हे दुकान घातलं आहे. पण मॅडम, मी आम्ही एक आम्ही असं करतो की आम्ही जास्ती म्हणजे जे असते ना की आम्ही एक क्रूरता नाही फैलवत समाजामध्ये, आम्ही एक शांतपणे एक सर्व स सम मिळून राहू या याचा विचार करतो. त्यामुळे आम्ही काही ॲक्शन घेतलं नाही, आम्ही त्यांना समजवलं पण ते ऐकले नाही आणि त्यांनी आता पुन्हा तसा त्रास सुरू केला दोन वर्षानंतर.
बिलकुल. काय तफावत वाटते की तुमचं दुकान चालतंय, त्यांचं दुकान चालाय चालत नाही असं त्यांना म्हणायचं आहे का, किंवा अजून काही गैरव्यवहार तिथे होतो?
मॅडम, ते गैर गैरव्यवहार तर आहे, पण यामध्ये त्यांचं एक इंटेन्शन असते की जे क्रिमिनल इंटेन्शन असतात ना, हे त्यांच्या मागे आहे. आणि दुसरं म्हटलं तर दुकान तर आहेच, जमीन आसमानचा फरक आहे की त्यांची दुकान चालत नाही, आमची चालते, कारण की आम्ही मेहनत करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ते करत नाही तेवढी, फक्त दुसऱ्यांना म्हणजे झुरत राहतात, अशी त्यांची अवस्था आहे. आणि एक मानसिकता आहे समाजाची की दुसरा समोर चालला त्याला पाय ओढण्याचा प्रयत्न करतात.
बिलकुल. एकंदरीत आता काय मागणी आहे काका पोलिसांकडे?
आम्हाला मागणी आहे का त्यांना शिक्षा व्हावी.
अच्छा. अं, पोलिसांनी काय म्हटलं दादा?
पोलीस म्हणत होते की त्या दिवशी परवा दिवशी आम्ही गेलो होतो पण ते जागेवर मिळाले नाही आरोपी. तर आज पुन्हा त्यांचा हमला आला दुकानावर, तर म्हणून आम्ही इथे आलो आहोत की आम्हाला अशी मागणी आहे की यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. आणि आमचा परिवार असते एकदम साधा सर्वसाधारण परिवार आहे, तर आमच्या परिवाराला कोणत्याही जीवाला धोका होऊ नये अशीच आमची इच्छा आहे. आणि यांना पण जे वस्तीमध्ये यांची जे असते क्रिमिनल ॲटिट्यूड जो चालतो यांचा, तो पूर्णपणे बंद व्हावा हीच आमची इच्छा आहे.
बिलकुल. एकंदरीत जर परवाच्या दिवशी जर कारवाई झाली असती तर आज परत ही घटना घडली नसती, असं एक सामान्य अ, अ, जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत त्यांचं तर मत पोलिसांबद्दल आहेच, पण एकंदरीत या सगळ्या परत परत होणाऱ्या गोष्टी पण किती भविष्यात मोठ्या होऊ शकतात हे सुद्धा पोलिसांनी जाणून घेण्याची गरज आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.